मर्म मायेचे या माझ्या अभंग संग्रहातील हा अभंग. अभंगाचं शीर्षक आहे कधी म्हणतात. अभंगाचं शीर्षक आहे कधी म्हणतात. कधी म्हणतात, कधी म्हणतात भारताचे लोक, आम्ही सारे एक वर पांगी. कधी म्हणतात भारताचे लोक, आम्ही सारे एक वर पांगी. कधी म्हणतात समानता आली, कधी म्हणतात समानता आली, आणि कृतीत चालली विषमता. कधी म्हणतात समानता आली, आणि कृतीत चालली विषमता. कधी वाटे मनी असो बंधुभाव, कधी वाटे मनी असो बंधुभाव, नसो अंतर्भाव जातीवादी. कधी वाटे मनी असो बंधुभाव, नसो अंतर्भाव जातीवादी. कधी म्हणतात देशावर प्रेम, कधी म्हणतात देशावर प्रेम, करतात गेम देशाचाच. कधी म्हणतात देशावर प्रेम, अन करतात गेम देशाचाच. कधी म्हणतात आम्ही सारे एक, सोडतात लोक माया म्हणे. कधी म्हणतात आम्ही सारे एक, सोडतात लोक माया म्हणे. आणि सोडतात लोक माया म्हणे, सोडतात लोक म्हणे.